निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. sindhudurg जिल्ह्यात आज मुसळधार पाऊस सुरू असून ओरोस कसाल येथे पूरस्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे. याची माहिती मिळताच कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी तातडीने या ठिकाणी भेट देत पाहणी केली. घरात पाणी गेलेल्या नागरिकांची तात्पुरती राहण्याची व जेवणाची व्यवस्था करत त्यांना धीर देण्यात आला. त्यांना आवश्यक वस्तू पुरवण्याचे नियोजन केले. जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करत उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर ओसरगाव येथे पुराच्या पाण्यात एका नागरिकाची चार चाकी गाडी अडकली होती. ही गाडी चालू करण्यासाठी आमदार वैभव नाईक यांनी प्रयत्न केले, मात्र गाडी बंद पडल्याने आमदार वैभव नाईक यांनी स्वतः गाडी ढकलून ती पाण्याबाहेर काढण्यासाठी मदतकार्य केले. sindhudurg जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे ओरोस आणि कसाल येथे पूरस्थिती उद्भवली आहे. नागरिकांच्या घरात पुराचे पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी गैरसोय व नुकसान झाले. तेथून जिल्हाधिकारी कार्यालय काही अंतरावर असताना देखील जिल्हाधिकारी यांनी नागरिकांसाठी तातडीची उपाययोजना केली नाही. तात्काळ मदतकार्य करण्यात शासकीय यंत्रणा कमी पडल्याने आमदार वैभव नाईक यांनी जिल्हाधिकारी आणि कुडाळ तहसीलदार यांना धारेवर धरले. घरात पाणी शिरलेल्या कुटुंबियांना तात्काळ मदत पुरवण्याच्या सक्त सूचना आमदार वैभव नाईक यांनी दिल्या.
ना तुम्हाला. हो, खाली पाणी आलं नाही, ते तीन चारशे लोक पाण्यात अडकले आहेत सगळे, त्यांची घरं डिसेंट झाली आहेत. फॉरेस्ट पासून तुमच्या मुख्य तुमच्या बंगल्यापासून एक दहा मिनिटं दोन मिनिटं सुद्धा नाही ते. आणि तिथे तुमचं अजून कोणी तलाठी आत्ता पोचताय सर, सर तलाठी नाही, तहसीलदार नाही, तुम्ही फिरताय गावभर. हो, कसालमध्ये नाही हो, कसालमध्ये कुठे होते? आता बघा तुम्ही इथे विचारा, तुम्ही आता आहे कुठे? तुम्ही का- कोल्हापूरला असणार आहे, तुमच्यावर कोणता वचकच नाही. हा, ते तर पुढे अहो सकाळपासून तुम्हाला इ- इथे आलेले कलेक्टर येईल यांना विचारा ना, या लोकांना विचारा ना. तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ कॉल दाखवतो आता. एक मिनिट, सरकारांशी बोला, तुम्ही सरकारांशी बोला.
वैभववाडी तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने तालुक्यातील नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. वैभववाडी उंबर्डे मार्गावर सोनाळी कुसूर बौद्धवाडी येथे रस्त्यावर पाणी आल्यामुळे हा रस्ता बंद होता. तर तिथवली जमादा पुलावरून पाणी जात असल्यामुळे खारेपाटण गगनबावडा राज्यमार्ग ठप्प झाला होता. तिथवली येथे एक घर कोसळले आहे, तर अनेक घरात पाणी शिरले आहे. वैभववाडी नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक बारा मध्ये गटाराचे पाणी वैभववाडी नावळे रस्त्यावर आले होते, तर अनेक घरात पाणी घुसल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली होती. अरुणा धरण परिसरात मुसळधार पाऊस पडत असून अरुणा नदी काठाच्या गावांना पाटबंधारे विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कणकवली तालुक्यात शनिवारी रात्रीपासून पावसाने पुन्हा एकदा दमदार हजेरी लावली आहे. मुसळधार झालेल्या पावसाने नद्या नाल्यांना पूरस्थिती प्राप्त झाली. तालुक्यात रविवारी एकोणसाठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर कणकवली मराठा मंडळ येथील केटी बंधाऱ्यावरून पाणी आले होते. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. कणकवली शहरालगत येथील गडनदी जाणवली नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने लगतच्या गावांमध्ये काही प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे बऱ्याच वाड्यांचा संपर्क देखील तुटला होता, तर बराच वेळ वाहतूक ठप्प झाली होती. तर शिवडाव तांबटवाडी येथील पुलावर पाणी आल्याने वाहतूक ठप्प झाली होती.
दोडामार्ग तालुक्यात पुराच्या पाण्याचा फटका अनेक गावांना रविवारी बसला. अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले. वाहतूक बंद झाली. या पुराच्या पाण्याचा फटका आई गावाला देखील बसला. नदीला आलेल्या पुराचे पाणी आई नवदुर्गा मंदिरात, खालचीवाडी कुंभारवाडा घरात शिरले. काही प्रमाणात लोकांचे नुकसान झाले. रविवारी आलेल्या पुराचे पाणी गावातील नवदुर्गा मंदिरात शिरले तर खालचीवाडी कुंभारवाडा घरात देखील येथील ग्रामस्थ विजय गोसावी, लवू शेटकर, राजन निरवडेकर इतरांच्या घरात पाणी शिरले. आई गोवा महामार्गावर कुंभारवाडा पुलावरून पुराचे पाणी गेले. यामुळे आई गोवा वाहतूक काही तास बंद झाली. sindhudurg जिल्ह्यात मुसळधार पावसाचा धुमाकूळ सुरूच असून महामार्गालगत असलेल्या पिढवळ नदीला पूर आलाय. यामुळे नदीचे पाणी ओरोस ख्रिश्चनवाडीमधील काही घरात घुसले. पुरात फसलेल्या नागरिकांना रेस्क्यू बोटीद्वारे सुखरूप बाहेर काढण्यात आले.
झालेल्या मुसळधार पावसामुळे अ, सुमारे एक चार तास पडलेल्या पावसामुळे आमच्या वेताळबांबर्डे गावात म्हणजे नदीच्या कडेलगत असणारी जी जी घरं आहेत किंवा वाड्या आहेत तर त्या अ, वाड्यांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे तेथील जवळपास बरीचशी घरं ही पाण्याखाली गेलेली आहेत. तर आमच्या वाडीतली एक टेमकर कुटुंबियांची एक सहा ते सात घरं या ठिकाणी पाण्याखाली गेलेली आहेत. अ, बऱ्याच लोकांनी या ठिकाणी आम्हाला मदत कार्य केलं, परंतु ग्रामपंचायत प्रशासन असेल, इथले स्थानिक मोठे लोकप्रतिनिधी असो, दरवर्षी या ठिकाणी आम्हाला आश्वासन देऊन जातात, परंतु कुठच्याही प्रकारची ठोस अशी मदत होत नाही. अ, तर आमची आपल्या माध्यमातून अ, आपल्या sindhudurg जिल्ह्यातील आपले लोकप्रतिनिधी यांना मागणी आहे की नदीलगत जो गाळ आहे तर तो गाळ या ठिकाणी काढला गेला पाहिजे. आम्ही वारंवार ग्रामपंचायतीकडे मागणी करत आहोत, परंतु कुठल्याही प्रकारचं आम्हाला या ठिकाणी मदत मिळत नाही, फक्त आश्वासनं मिळत आहेत.